मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण thane D C C bank भरती दोन हजार पंचवीस यासाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे याबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. इथं क्लिक करून या पदभरतीची संपूर्ण जाहिरात तुम्ही डाउनलोड करू शकता. जाहिरातीवरती एक सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलला भेट देऊन तुम्ही जाहिरातीबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊ शकता. तर चला आता ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेत आहोत. त्या अगोदर अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे जर तुम्हाला घर बसल्या खूपच कमी किमतीमध्ये आमच्या टीमकडून ऑनलाईन अर्ज भरून घ्यायचा असेल तर इथे तुम्हाला एक मोबाईल नंबर दिसत असेल, यावरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. thane D C C bank भरतीचा अर्ज भरून पाहिजे. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट लिस्ट तुम्हाला पाठवली जाईल. ते डॉक्युमेंट तुम्हाला फक्त व्हॉट्सअपवरती पाठवले पाठवायचे आहेत. त्यानंतर अतिशय कमी शुल्कामध्ये तुम्हाला घर बसल्या न चुकता व्यवस्थित अर्ज भरून दिला जाईल. तसा ऑनलाईन अर्ज तुम्हाला कसा भरायचा या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणारच आहोत. तर चला आता या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. इथं जाहिरात व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जर म्हटलं सुरुवात जर म्हटलं तर अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झालेली आहे मित्रांनो, आणि शेवटची तारीख असणार आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर चला ऑनलाईन अर्ज आता भरायला आपण सुरुवात करत आहोत. तर बघा आपल्याला इथं न्यू रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथं आपल्याला चार पद दिसतील, ज्या पण पदासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे ते पद तुम्ही इथं निवडू शकता. जसे की शिपाई पदासाठी भरायचं असेल तर शिपाई पद निवडा, ज्युनियर बँकिंग असिस्टंटचं पद याच्यासाठी भरायचं असेल तर हे पद तुम्ही इथं निवडू शकता. ठीक आहे, जसं की हे पद मी इथं निवडतो. त्यानंतर जर म्हटलं तर आपल्याला पुढे माहिती भरायची आहे. इथे स्वतःचं पहिलं नाव टाकायचं आहे, इथे आपल्याला स्वतःचं आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे एक मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथे एक ईमेल I D भरायचा आहे मित्रांनो. त्यानंतर परीक्षा शुल्क किती असणार आहे याच्याबद्दल माहिती दिली जाईल. आता हे जे पद निवडलंय त्याचं परीक्षा शुल्क आलेले मित्रांनो, शिपाई हे पद निवडलं तर पाचशे रुपये परीक्षा शुल्क येईल. ठीक आहे, याच्याबद्दल आपण जाहिरातीमध्ये डिटेलमध्ये माहिती बघितली होती. ठीक आहे, बाकी संपूर्ण प्रक्रिया सारखीच असणार आहे. पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आपल्याला जन्मतारीख टाकायची, डे मंथ इयर या स्वरूपामध्ये आपल्याला या स्वरूपामध्ये आपल्याला सर्वप्रथम दिवस निवडायचा आहे. त्यानंतर महिना आपल्याला निवडायचा आहे, जो पण महिना असेल आपला जन्मदिवसाचा तो आपण महिना अशा प्रकारचा खाली वर घेऊन इथं निवडू शकता. त्यानंतर आपल्याला वर्ष निवडायचं आहे, जे पण वर्ष असेल ते आपण अशा प्रकारे इथं निवडू शकता. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला तोच आधार नंबर पुन्हा टाकायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे, तोच पासवर्ड तुम्हाला इथं पुन्हा टाकायचा आहे. पासवर्ड तुमचा आठ अंकाच्या पेक्षा जास्त असणं गरजेचं असणार आहे. जसं की आपल्याला उदाहरणार्थ पासवर्ड इथं मी टाईप करून टाक दाखवतो. जसं की काही कॅपिटल लेटर तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर आपल्याला काही स्पेशल कॅरेक्टर आणि काही अंक अक्षर तुम्ही इथं मिक्स करून अशा प्रकारचा पासवर्ड इथं तुम्ही तयार करू शकता. तो पासवर्ड तुम्हाला व्यवस्थित इथं भरायचा आहे. दोनदा पासवर्ड तुम्हाला इथं क्रिएट करून टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा दिसत आहे, कॅप्चा तुम्हाला बघून इथं जशाचा तसा टाकायचा आहे आणि त्यानंतर इथं नोंदणी करायचं ऑप्शन यावरती क्लिक करायचं आहे. त्या अगोदर इथं जे चेकबॉक्स दिलेला आहे तिथं टिक मार्क करायचं मित्रांनो आणि त्यानंतर नोंदणी करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर पटकन माहिती टाकून मी नोंदणी करा यावरती क्लिक करतो. तर बघा सबमिट वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची माहिती तुमच्याकडे इथे येईल. इथे आपल्याला पुन्हा माहिती एकदा व्यवस्थित तपासून घ्यायला सांगितलेली आहे, कारण एकदा सबमिट झाल्यानंतर ती माहिती तुम्हाला एडिट करता येत नाही. तर बघा सर्व माहिती व्यवस्थित असेल तर सबमिट वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर पटकन मी सबमिट वरती क्लिक करतो. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होईल. आता जर म्हटलं तर तुमचा इथे ऍप्लिकेशन I D तुम्हाला इथे भेटून जाईल, जो की तुम्हाला मोबाईल नंबरवरती देखील सेंड केलेला असतो आणि जो पासवर्ड आपण टाईप केलेला आहे, क्रिएट केलेला आहे तो आपल्या ध्यानात असतो. ठीक आहे, तर आता लॉग इन यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे आपल्याला ऍप्लिकेशन I D म्हणजेच लॉग इन I D आणि जो पण पासवर्ड बनवला होता तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकून लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड तुमच्या मेसेज वरती देखील आलेला असतो, तो बघून देखील तुम्ही टाईप करू शकता मित्रांनो. किंवा तुम्हाला आता ऍप्लिकेशन I D भेटला होता तो पेस्ट करायचा आणि जो पण पासवर्ड मिळाला होता किंवा आपण तयार केला होता तो तुम्हाला इथं टाकून इथं लॉग इनचं ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं. तर पटकन मी हे टाकून लॉग इन वरती क्लिक करतो. तर बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स बद्दल माहिती देऊन घेतो, त्यानंतर लगेच आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. मित्रांनो, thane D C C bank भरती दोन हजार पंचवीस या हेतूने अतिशय महत्त्वाच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय. यामध्ये मागील झालेले thane D C C bank भरतीचे सर्व पेपर तुम्हाला भेटून जातील, सर्व शिफ्टचे, त्याचसोबत इतर लेटेस्ट झालेल्या सर्व जिल्ह्यांचे पेपर देखील भेटून जातील. thane D C C bank भरतीचे मागील जे पेपर आहे ते वर्कवेल या कंपनीने घेतले होते मित्रांनो, आणि यावर्षी देखील तुमचे जे पेपर आहे ऑनलाईन एक्झाम होणार आहे मित्रांनो, ते वर्कवेल हीच कंपनी घेणार आहे मित्रांनो. याचा तुम्हाला फायदा काय होणार आहे मित्रांनो, संपूर्ण अभ्यासक्रम सारखा असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं होतं हे तुम्हाला समजून येणार आहे. मागील ॲज it is ज्या क्वेश्चन पेपर आहे ते तुम्हाला या नोट्समध्ये आपण उपलब्ध करून देतोय. यामध्ये एक दोन आपल्याला क्वेश्चन पेपर नव्हे तर सर्व शिफ्टच्या क्वेश्चन पेपर भेटून जातील. लिपिक या पदाच्या आठ प्रश्नपत्रिका, शिपाई या पदाच्या चार प्रश्नपत्रिका, अशा प्रकारच्या तुम्हाला अकरा पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका यामध्ये thane D C C bank भरतीचे जे दोन हजार बावीस चे पेपर आहे त्या ते झालेले तुम्हाला भेटतील. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर अहमदनगर D C C bank भरतीचे देखील जर म्हटलं तर वर्कवेलने पेपर घेतले, सातारा D C C bank भरतीचे देखील वर्कवेलनेच पेपर घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त भंडारा आणि रत्नागिरी या जिल्ह्यांचे पेपर देखील वर्कवेल या कंपनीनेच घेतलेले आहे. आणि यावर्षी thane D C C चे जे पेपर आहे मित्रांनो ते देखील वर्कवेल हीच कंपनी पेपर घेणार आहे. म्हणजे आपल्याकडे जर म्हटलं तर वर्कवेल या कंपनीने आतापर्यंतचे घेतलेले जर पेपर म्हटलं तर साठ पेक्षा जास्त पेपर वर्कवेल या कंपनीनेच घेतलेले आहेत मित्रांनो. हे सर्व आपण यामध्ये उपलब्ध करून देतोय. यामध्ये एक दोन प्रश्नपत्रिका नव्हे तर एकूण पंच्याहत्तर पेक्षा जास्त प्रश्नपत्रिकेचा समावेश असणार आहे. टोटल जर म्हटलं तर सहा हजार पेक्षा जास्त प्रश्न नुसते प्रश्नपत्रिकेमध्येच तुम्हाला भेटून जातील मित्रांनो.
संपूर्ण अभ्यासक्रमासाठी हे अतिशय महत्त्वाचे असणार आहे. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर जो आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे त्याच्यानुसार नोट्स देखील आपण उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये मराठीच्या टॉपिकनुसार नोट्स भेटतील, इंग्लिश या विषयाच्या टॉपिकनुसार नोट्स भेटतील, गणित व बुद्धिमत्ता या दोन्ही विषयाच्या टॉपिकनुसार स्पष्टीकरणासोबत नोट्स भेटतील, I am P G K भेटेल, लेटेस्ट तुम्हाला एक ते दोन वर्षाचं चालू घडामोडी भेटेल, ऑगस्ट पर्यंतचं चालू घडामोडी तुम्हाला सर्व उपलब्ध करून दिले जाईल. सोबत जर म्हटलं तर संगणक या विषयावरती I am P प्रश्न उपलब्ध करून दिले जातील. सेपरेट पीडीएफ आहे, प्रत्येक विषयाचे सेपरेट सेपरेट पीडीएफ आपण उपलब्ध करून देतोय. बँकिंग व सहकार या विषयावरती I M P P D F separate P D F तयार केलेला आहे, तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याचं देखील आपण separate I M P P D F तयार केलेले मित्रांनो, I am P प्रश्नांवरती ते तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. हे सर्व स्टडी मटेरियल पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला पाठवलं जातं मित्रांनो. यामध्ये काय काय भेटणार आहे पुन्हा एकदा सांगतो. आपल्याला पंच्याहत्तर पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका ज्या की DCC bank भरतीच्या म्हणजे जिल्हा बँकेच्या लेटेस्ट झालेल्या भेटून जातील. सोबत तुम्हाला यामध्ये सात ते आठ विषयांच्या नोट्स हे सर्व स्टडी मटेरियल भेटणार आहे दोनशे एकोणतीस मध्ये. ठीक आहे, तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने दोनशे एकोणतीसचं पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. थोडक्यात डेमो दाखवायचं जर म्हटलं तर बघा तुम्हाला सर्व हे जे पीडीएफ भेटणार आहे ते पीडीएफ देखील दाखवून घेतो. तर बघा हे DCC bank भरतीसाठी आपण हे सर्व पीडीएफ ओपन उपलब्ध करून देतोय. बँकिंग सहकारसाठी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी हे तुम्हाला इथे भेटेल, गणित बुद्धिमत्तासाठी मराठीवरती, त्यानंतर भूगोलावरती, त्यानंतर आपल्याला मागे झालेलं क्वेश्चन पेपर, चंद्रपूरचे सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला यामध्ये भेटतील, अहमदनगर DCC bank भरतीचे क्वेश्चन पेपर भेटतील, ठाणे DCC bank भरतीचे सर्व क्वेश्चन पेपर इथे देखील बघा लिपिक या पदाचे सर्व क्वेश्चन पेपर भेटतील, मराठीचे टॉपिकनुसार नोट्स, बुद्धिमत्ता, त्यानंतर गणित बुद्धिमत्ताचे आपल्या टॉपिकनुसार नोट्स, सातारा DCC bank भरतीचे सर्व क्वेश्चन पेपर. ठीक आहे, त्यानंतर यानंतर जर म्हटलं तर रायगड DCC bank भरतीचे, रत्नागिरी DCC bank भरतीचे सर्व पेपर. ठीक आहे, त्यानंतर पुणे जिल्ह्याचे पेपर काही तुम्हाला भेटतील. ठीक आहे, I am P प्रश्न तुम्हाला दिले जातील. सोबत पुढे जर म्हटलं तर पुढे बघा याच्यामध्ये जर म्हटलं तर संगणकावरती I am P प्रश्न काढलेत ते तुम्हाला दिले जातील. बँकिंग सहकार याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न सेपरेट भेटतील. भंडारा जिल्ह्याचे तुम्हाला क्वेश्चन पेपर सर्व भेटून जातील. हे सर्व काही स्टडी मटेरियल पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला उपलब्ध करून देत आहे आपण मित्रांनो. ठीक आहे, इथे बँकिंगचे I am P प्रश्न आहे जे की तुम्ही इथे बघू शकता. तर हे सर्व स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केलं जातं मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर सांगितल्याप्रमाणे या सात ते आठ विषयांच्या नोट्स प्लस यामध्ये पंच्याहत्तर पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका हे सर्व पीडीएफ आपण व्हॉट्सअपवरती सेंड करत असतो. अतिशय महत्त्वाचं तुम्हाला असणार आहे आणि सर्वात महत्त्वाची या प्रश्नपत्रिका ज्या की आपण खूप मेहनतीने जवळपास एक ते दोन वर्षाची मेहनत करून या सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित आपण उपलब्ध करून देतोय अतिशय कमी किमतीमध्ये. तर हे सर्व तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व काही तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल पीडीएफ स्वरूपामध्ये. तर चला आता पुढे आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे याच्याबद्दल माहिती मी तुम्हाला देऊन घेतो. तर इथं आपल्याला पटकन इथं लॉग इन आयडी password टाकून मी इथं लॉग इन करून घेतो.
तर बघा, लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे आपल्याला पहिली स्टेप दिलेली आहे, याच्यामध्ये आपल्याला वैयक्तिक माहिती टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला शैक्षणिक माहिती टाकायची आहे दोन नंबरच्या स्टेपमध्ये. त्यानंतर आपल्याला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आणि त्यानंतर शेवटची जी स्टेप आहे त्याच्यामध्ये पेमेंट करून आपल्याला ॲप्लिकेशनची प्रिंट घ्यायची. तर या स्टेपमध्ये आपल्याला ॲप्लिकेशन पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म पूर्ण भरायचा आहे मित्रांनो. तर आपल्याला सर्वप्रथम जर म्हटलं तर अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल लॉग इन झाल्यानंतर. तर इथं आता आपल्याला व्ह्यू अँड मॉडिफायचं ऑप्शन आहे, यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. पहिलं नाव ऑलरेडी टाकलेलं असतं, आता मधलं नाव आपल्याला टाकायचं. इथं वडिलांचं किंवा पतीचं नाव जे पण असेल ते तुम्ही इथं मेन्शन करू शकता. त्यानंतर आडनाव देखील आपण ऑलरेडी टाकलेलं असतं. इथे आपल्याला आईचं नाव टाकायचं आहे, इथे आपल्याला वडिलांचं नाव टाकायचं आहे. आधार क्रमांक ऑलरेडी दिलेला असतो. त्यानंतर खाली यायचंय. खाली आल्यानंतर जन्मतारीख देखील ऑलरेडी टाकलेली आहे. आता पुढे जर म्हटलं तर मेल फिमेल जे पण असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचंय. त्यानंतर तर मॅरिटल स्टेटस तुम्हाला मॅरिड अनमॅरिड जे पण असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करणार. त्यानंतर आपल्याला हे पेज खाली घ्यायचं आहे. पेज खाली घेतल्यानंतर इथे आपल्याला ॲड्रेस इथं द्यायचा आहे, ॲड्रेसची माहिती द्यायची मित्रांनो. इथे संपूर्ण आधार कार्डवरती जसा पत्ता असतो तसा पत्ता तुम्हाला व्यवस्थित टाकायचा आहे. इथं गावाचं किंवा तालुक्याचं नाव तुम्हाला इथं भरायचं आहे किंवा इथे तालुक्याचं नाव भरू शकता, इथं गावाचं नाव टाकायचं आहे. इथे आपल्याला जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे, तर आपण आपलं महाराष्ट्र राज्य इथे सिलेक्ट करणार. त्यानंतर इथे आपल्याला पिनकोड टाकायचा आहे, ॲड्रेसचा पिनकोड तो आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथे आपण अपंग वगैरे असेल तर त्याच्याविषयी इथं माहिती आपल्याला भरायची मित्रांनो. असेल तर यावरती चेकबॉक्सवरती टिक मार्क करायचं आहे. कॅटेगरी आपल्याला कोणती आहे ती निवडायची. अपंग वगैरे नसेल तर फक्त आपल्याला या चेकबॉक्सवरती टिक मार्क करायचं नाहीये. ठीक आहे, तर ही सर्व माहिती टाकायची आणि जतन करा म्हणजे सेव्हचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढे अशा प्रकारची माहिती इथं भरण्यासाठी ऑप्शन येऊन जाईल. इथे आठवी पास असेल तर आठवीची आठवीची माहिती जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही इथं भरू शकता. कारण आता जे पद मी इथं निवडले त्याच्यासाठी म्हटलं तर ग्रॅज्युएशन इथं आपल्याला इथं पाहिजे मित्रांनो. तर ग्रॅज्युएशनची माहिती इथं कंपल्सरी भरावी लागणार आहे. जर शिपाई हे पद निवडलं तर तुम्ही आठवी पास देखील असाल तरी देखील अर्ज करू शकता आणि आठवीची माहिती असेल तर तिथं तुम्ही ती भरू शकता किंवा दहावी पास असेल तर दहावीची भरू शकता, बारावीची भरू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारची माहिती भरण्यासाठी ऑप्शन येतं. तर बघा, आठवीची माहिती तुम्ही इथं स्किप देखील करू शकता. इथं जे स्टार आपल्याला दिलेलं आहे तीच माहिती इथं भरायची आहे. जर तुम्ही शिपाई पदाचा अर्ज भरत असाल तर आठवीची माहिती जर कंपल्सरी असेल तर आठवीची माहिती भरू शकता, अदरवाईज डायरेक्टली दहावीची भरली तरी काय अडचण नाही. जिथं जिथं स्टार असेल ती माहिती तुम्हाला इथं भरणं गरजेचं असतं. ठीक आहे, जसं की आता इथं जर म्हटलं तर दहावीची माहिती इथं भरणं गरजेचं असणार आहे. तर कोणत्या बोर्डातून तुम्ही दहावी पास केलेली आहे तर ते बोर्ड तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, तर बोर्ड आपण इथं सिलेक्ट केलं. त्यानंतर पासिंग इयर, कोणत्या वर्षी तुम्ही पास केलेले दहावी, तर वर्ष तुम्हाला सिलेक्ट करायचं. त्यानंतर किती पर्सेंटेज होते, ठीक आहे, तर पर्सेंटेज तुम्हाला इथं मेन्शन करायचे आहेत. जसं की पंच्याहत्तर असतील तर पंच्याहत्तर तुम्ही मेन्शन करू शकता, पॉईंटमध्ये असेल तर पॉईंटमध्ये देखील इथं मेन्शन करू शकता, काय अडचण नाही. ठीक आहे, त्यानंतर सिलेक्ट आपल्याला पास, त्यानंतर सेकंड क्लास, फर्स्ट क्लास अशा प्रकारचे इथं ऑप्शन आहे. तर जे पण आपल्याला क्लास भेटला असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. याच प्रकारे बारावीची माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. बारावी कोणत्या बोर्डातून तुम्ही पास केली ते बोर्ड तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. कोणत्या वर्षी तुम्ही पास केली तर ते वर्ष तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे.
ठीक आहे. आणि जेवढे पण पर्सेंटेज असतील ते तुम्हाला इथं टाकायचे आहेत अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण इथं जे पण असेल पास वगैरे ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता अशा प्रकारे. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पुढे बघा, पुढे आपल्याला डिग्री म्हणजेच पदवीची माहिती इथं भरायची आहे. तुमची पदवी कशामध्ये झालेली आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. बी ए झालं असेल तर बी ए तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर ती आपली पदवी कशामधून घेतलेली आहे तर आपल्याला वेगवेगळे बोर्ड आलेले आहेत, कोणत्या बोर्डमधून तुम्ही पास आउट केलेले आहेत. तर तुम्ही वाय सी एम मधून पूर्ण केले असेल तर लास्टला ऑप्शन येते बघा वाय सी एम, तर ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर कोणत्या वर्षी पास केले तर ते तुम्हाला वर्ष इथे सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे. किती पर्सेंटेज आहेत ते तुम्हाला इथं टाकण्याचं ऑप्शन आहे. तर जेवढे पण पर्सेंटेज असतील ते तुम्हाला इथं मेन्शन करायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला इथं जे पण असेल ते वर्ग सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला इथं माहिती भरण्यासाठी ऑप्शन आलेलं आहे पोस्ट ग्रॅज्युएशन. तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशनची देखील तुम्ही इथं माहिती भरू शकता. डिप्लोमा झाला असेल एखादा तर डिप्लोमाची माहिती इथं भरू शकता. अदरवाईज तुमचं M S C I T तर कंपल्सरी लागणार आहे. एम एस सी I टीची तुम्हाला इथं माहिती भरायची आहे. सर्वप्रथम कोणत्या युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूटमधून तुम्ही पास केलं ते नाव तुम्हाला इथं मेन्शन करायचं आहे. त्यानंतर कोणत्या वर्षी तुम्ही पास आउट केले M S C I T, तर एम एस सी I टीचं तुम्हाला त्याच्याबद्दल इथं माहिती द्यायची. आणि त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथं किती पर्सेंटेज आहे ते टाकायचे आणि त्यानंतर पास, त्यानंतर सेकंड क्लास, फर्स्ट क्लास अशा प्रकारचे ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. ठीक आहे. त्यानंतर खाली यायचे, खाली आल्यानंतर आपल्याला इतरही माहिती टाकण्याचं ऑप्शन आहे. जसे की तुमचं मराठी टायपिंग झालं तर, इंग्लिश टायपिंग झालं असेल तर तुम्ही इथं चेक जे चेक बॉक्स आहे त्याच्यावरती टिक मार्क करू शकता मित्रांनो या स्वरूपामध्ये. ठीक आहे. तर या स्वरूपामध्ये. त्यानंतर तुमचं लघुलेखन झालं असेल मित्रांनो तर लघुलेखनाविषयी देखील तुम्ही माहिती इथं भरू शकता मित्रांनो. झाला असेल तर चेकबॉक्सवरती टिक मार्क करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही कामाचा अनुभव असेल, ठीक आहे, तर संस्थेचं नाव टाकायचं. त्या संस्थेचं नाव टाकल्यानंतर कधीपासून तुम्ही तिथं कामाला जात होता ती दिनांक इथं भरण्याचं ऑप्शन आहे. त्यानंतर पदाचं नाव टाकायचं, कोणत्या पदावरती तुम्ही कार्यरत होता आणि किती तारखेपर्यंत काम केलेलं आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. कामाचा अनुभव असेल तर ऍड करा, अदरवाईज नाही केला तरी काय अडचण नाही. एकापेक्षा जास्त कामाचा अनुभव असेल तर तुम्ही इथं प्लस वरती क्लिक करून दुसराही अनुभव इथे ऍड करू शकता. ही सर्व माहिती टाकून जतन करायचं ऑप्शन आहे, यावरती आपण क्लिक करणार. नंतर बघा पुढील पेज अशा प्रकारचं ओपन होऊन येईल. इथे आपल्याला फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. फोटोग्राफची साईज जर म्हटलं तर एक एम बीच्या कमी पाहिजे, याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. फोटोग्राफ कसा पाहिजे याच्याबद्दल काय महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर खाली आल्यानंतर इथे आपल्याला सिग्नेचर अपलोड करायचे. सिग्नेचरची साईज किती पाहिजे याच्याबद्दल माहिती दिली, त्या साईजचं तुम्हाला सिग्नेचर भरून घ्यायचे आणि ते अपलोड करायचे आहे. त्यानंतर पुढे आपल्याला काय म्हटलेलं आहे आधार कार्ड. ठीक आहे, आपल्याला आधार कार्डचा फोटो अपलोड करायचा आहे मित्रांनो, तर त्यासाठी आपल्याला किती साईज पाहिजे त्याच्याबद्दल माहिती दिली. तर जे पण आपल्याला अपलोड करायचं आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची गॅलरी इथं ओपन होऊन येईल. गॅलरीमधून जो पण फोटो आपण काढलेला असेल तो आपल्याला इथं अपलोड करून घ्यायचा आहे. हे सर्व अपलोड करून आपल्याला पुढे जायचं आहे. तर पटकन मी हे सर्व अपलोड करून घेतो. तर बघा सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ऑटोमॅटिकली इथं सेव्ह अँड नेक्स्टचा ऑप्शन येईल, यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. संपूर्ण तुम्ही जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज तुमच्याकडे इथे अशा प्रकारचा दिसून येईल मित्रांनो. व्यवस्थित अर्ज बघून घ्यायचा आहे, कारण एकदा पेमेंट झालं तर तुम्ही हा अर्ज एडिट करू शकत नाही मित्रांनो. तर तुम्हाला व्यवस्थित अर्ज भरून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटत असेल व्यवस्थित अर्ज बरोबर आहे तर हे पेज तुम्हाला खाली घ्यायचं आहे. थोडं खाली घेतल्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन तुम्हाला इथे दिसतील. आता रद्द केला तर आपण हा अर्ज एडिट करू शकतो. आपल्याला सेव्ह करायचा असेल, सर्व व्यवस्थित माहिती असेल तर तुम्ही हा अर्ज व्यवस्थित सेव्ह करून घ्या. आता त्यानंतर आहे क्लिक परीक्षा शुल्क इथं भरण्यासाठी ऑप्शन इथं येऊन जाईल. ठीक आहे, जतन करा आणि पुढे जा यावरती आपल्याला क्लिक करायचंय. जर तुम्ही इथं प्रिंटवरती क्लिक केलं तर सर्वप्रथम अर्जाची प्रिंट इथं तुम्ही सेव्ह करून घेऊ शकता मित्रांनो. जो पण अर्ज भरलेला आहे त्याची प्रिंट तुमच्याकडे सेव्ह होऊन जाईल. आता तुम्हाला सर्वप्रथम पेमेंट करावं लागणार आहे मित्रांनो, त्याशिवाय तुमचा अर्ज गृहीत धरला जाणार नाही. संपूर्ण अर्ज कसा भरलाय तुमच्याकडे आलेला आहे, व्यवस्थित चेक केला बरोबर आहे तर त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेमेंटचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे काय महत्त्वाची सूचना दिलेली आहे ते वाचून घ्या. इथे चेकबॉक्स इथं दिलेलं आहे त्यावरती टिक मार्क करा. एकदा पेमेंट केलं आणि तुमचं पेमेंट सक्सेस झालं तर तुम्ही कोणत्या प्रकारचा एडिट करू शकत नाही अर्ज. त्यामुळे आत्ताच व्यवस्थित बघा तुम्हाला अर्ज एडिट करायचा आहे की नाही. जर एडिट करायचं असेल तर तुम्हाला लॉग आउट करायचं, पुन्हा लॉग इन करायचं आणि सर्व जे ऑप्शन आहे ते एडिट करण्यासाठी येऊन जातात. ठीक आहे, बरोबर असेल सर्व व्यवस्थित तुम्हाला वाटत असेल बरोबर आहे तर पेमेंट करायचं ऑप्शन आहे, पेमेंट करा यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. भरपूर ऑप्शन आहे पेमेंट करण्यासाठी, कोणत्याही मार्गाने तुम्ही पेमेंट करू शकता. जसं की इथं बघा आपल्याला वेगवेगळ्या नेट बँकिंग दिलेल्या आहेत, त्यांच्या माध्यमाने पेमेंट करू शकता. किंवा अदर जर म्हटलं तर अदर बँकिंगच्या नेट बँकिंग पाहिजे असेल त्याच्या माध्यमाने पेमेंट करायचं असेल तर ते तुम्ही इथं करू शकता. त्यानंतर बघा इथं वॉलेटचं ऑप्शन आहे मित्रांनो, वॉलेटवरती क्लिक करून तुम्ही वॉलेटच्या माध्यमाने देखील पेमेंट करू शकता. किंवा जर तुम्हाला जर म्हटलं तर खाली जर म्हटलं तर युपीआयचं ऑप्शन आहे बघा, युपीआय वरती क्लिक केलं तर तुम्ही युपीआयच्या माध्यमाने देखील पेमेंट करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट करायचं आहे तर जनरेट क्यू आरचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं. त्यानंतर देखील तुम्ही इथे पेमेंट करू शकता. इथे जनरेट क्यू आर वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्यासाठी क्यू आर कोड ओपन होऊन येईल. आपल्याला टोटल जर म्हटलं तर नऊशे शेहेचाळीस पेमेंट करावं लागणार आहे, नऊशे शेहेचाळीस पॉईंट छत्तीस सर्व जी एस टी वगैरे पकडून. ठीक आहे, तर एवढं पेमेंट तुम्हाला इथं भरावं लागणार आहे मित्रांनो. जनरेट क्यू आरचं ऑप्शन आहे, इथं क्लिक केल्यानंतर क्यू आर कोड ओपन होऊन येईल. त्यानंतर स्कॅन करायचं आणि तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं. तर या स्वरूपामध्ये संपूर्ण तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला दिलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी जर म्हटलं तर जाहिरातीवरती एक सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला समजून येईल. आणि जर या पदभरतीसाठी अर्ज भरलेला असेल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स तुम्हाला कुठून भेटतील याच्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आता अभ्यासक्रम काय असणार आहे, अभ्यासक्रमाचं स्वरूप काय असणार आहे याच्यावरती आपण सेपरेट एक व्हिडिओ अपलोड केला करणार आहे. तर आपल्या चॅनलवरती जोडून राहा. आपल्याला त्यासाठी एक ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो, त्यालाही जॉईन होऊन घ्या. तर चला, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत असतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.